नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासनाचा मोठा दिलासादायक निर्णय. तर या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तब्बल नऊ टक्क्यांनी वाढला, जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी तथा पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या धर्तीवर सातवा वेतन आयोगांतर्गत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता नुकताच शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात आलेला आहे. तसेच राज्यातील सातवा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांचा महागाई सवलत भत्ता देखील शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात आलेला आहे आणि ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे आणि याचा रोख लाभसुद्धा जुलै महिन्याच्या पगारासोबत मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना जानेवारी ते जून या सहा महिन्यांचा महागाई भत्ता थकबाकी देखील यावेळी दिली जाणार आहे. दरम्यान राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता नऊ टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे जानेवारी दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या सातवा वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे राज्यातील आता सहावा वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील आता नऊ टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. याबाबतचा शासन निर्णय देखील महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या माध्यमातून नुकताच जारीही करण्यात आलेला आहे आणि शासन निर्णयानुसार असुधारित वेतन श्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्यांचा महागाई भत्ता हा दोनशे तीस टक्केवरून दोनशे एकोणचाळीस टक्के एवढे करण्यात आलेला आहे. सहावा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नऊ टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे आणि ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू असणार आहे. यामुळे आता जानेवारी ते जून या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कमही सदर सहाव्या वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे आता सातव्या वेतन आयोगाप्रमाणे सहावा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या सरकारी नोकरदार मंडळींना देखील या महागाईच्या काळात मोठा दिलासा मिळणार असेही आता बोलले जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.